सर्वांना जय एकविरा. तर आज मी आणलेले आहे मौदुरे. तर काळी पिशवी आहे, तर तुम्हाला असं वाटलं असेल काहीतरी मच्छी किंवा चिकन वगैरे असेल, तर नाही. तिथे आणलेत मौदुरे. ही रानभाजी आहे. तर याची आपण बनवणार आहोत चटणी. तर इथे मी टोपात पाणी घेतलेलं आहे आणि इथे डेकी मोडून घेतोय आणि पाण्यात टाकतोय, कारण की यात खूप चीक असतो. तर आपण ते डायरेक्ट पाण्यात टाकतोय. मौदुऱ्याची चटणी खायला खूप छान लागते. तर तुम्ही रेसिपी पूर्ण बघा. त्या मौदुरे सोलण्या अगोदर मी हाताला तेल लावून घेते. त्यानंतर आता आपण सोलून घेतोय. तर तुम्हाला मार्केटमध्ये वगैरे असे दिसले तर तुम्ही घेऊ शकता आणि नक्की ट्राय करून बघा. तर अशा प्रकारे सोलून घेतोय आपण. हे जास्त भेटत नाही, यांचे सीझनच असतो. भेटले तर भेटले, नाही तर नाही. तर भेटले तर तुमच्यासोबत मी रेसिपी शेअर करते. तर चांगले सोलून झाल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे सोलून घेतले. सर्व मौदुरे सोलून झाल्यानंतर आता आपण ते कट करून घेतोय. तर ह्यांना आपण आरामात कापून घेतोय, कारण की याच्या आतमध्ये जी बी असते ती खूप हार्ड असते किंवा एक सॉफ्ट पण असते, म्हणजे कोवळीसुद्धा असते आणि ओजलेली पण असते. तर आरामात कापायचे आहे. कापताना तुम्हाला दाखवते. आणि यात मांस म्हणजे कमीच असतो. अशा प्रकारे काढून घेते. ह्याच्यावरनं चाकू पण सरकून जाते, म्हणून आरामात कट करायचं आहे. तर अशा प्रकारे लांब लांब आपण कापून घेतोय. सर्व मौदुरे कापून झाल्यानंतर आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. परत स्वच्छ 2-3 पाण्याने मौदुरे धुवून घेतोय. त्यानंतर आता शेगडीवर उकडण्यासाठी ठेवून देते. तर उकड इथे बघू शकता तुम्ही, मस्त छान उकळी आलेली आहे. तर तुम्ही उकडून कडधान्यामध्ये पण तुम्ही टाकू शकता किंवा मच्छीत पण तुम्ही घालू शकता. 2-3 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. त्यानंतर त्याच्यासाठी आपण करतोय आता वाटण चटणीसाठी. तर इथे मी खोबरं घेतलेलं आहे, तर बारीक कापून घेते आणि 3 ते 4 मी इथे सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मिक्सरमध्ये आपण आता वाटून घेतोय. मिरच्या तोडून वाटून घ्यायचं आहे. मौदुरे खूप खायला छान लागतात, पौष्टिकसुद्धा असतात आणि औषधी पण आहेत. तर नक्की ट्राय करा, बनवून बघा, तुम्हाला आवडेल. तर इथे आता वाटण रेडी झालेलं आहे आणि इथे मौदुरे पण उकडून झालेले आहेत, त्यांना आपण काढून घेतोय. त्यानंतर इथे मी मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेले आहेत, ते पण आपण बारीकच कापून घ्यायचे उभेच, अशा प्रकारे बघू शकता.
चटणी खूप छान होते. त्यानंतर आता कांदासुद्धा कट करून झालेला आहे. त्यानंतर इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या, तीन चार पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या चांगल्या ठेचून घेते. त्यानंतर मी इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. टोप गरम झालेला आहे, तेलसुद्धा त्यात घातलं, तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यात घालतोय कांदा. कांदा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे मस्त. कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे, गोल्डन करायचा आहे. त्या बघू शकता इथे कांदा मस्त गुलाबी झालेला आहे. चांगला परतून घेतोय परत. त्यानंतर मी यात घालते तर थोडासा लसूण ठेचलेला. थोडं अर्धा कांदा शिजला की लसूण घालून घ्यायचा आहे, मग लसूण पण शिजला जाईल चांगला. थोड्याशाच वस्तूंनी ही चटणी खूप छान बनली जाते. तर अशा प्रकारे आता कांदा सुद्धा शिजत आलेला आहे मस्त. बघू शकता इथे मी आता घालते कढीपत्ता, चांगला परतून घ्यायचा आहे, छानपैकी परतून घ्यायचा आहे मस्त. कांदा पण छान शिजलेला आहे. त्यात आता आपण घालतोय थोडीशी हळद, त्यानंतर 1 चम्मच मसाला. जर तुम्ही मसाला घालणार असाल तर तुम्हाला मिरच्या कमी करायच्या आहेत, म्हणजे मसाला तिखट असेल तर मिरची कमी करायची आहे, कारण की तुम्ही तिखट वगैरे कमी खात असाल तर, नाहीतर हा प्रमाण बरोबर आहे. तर यात आता आपण मौदुरे घालून मिक्स करून घेतोय अशा प्रकारे. बघू शकता छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत. मौदुरे पण खूप छान उकळून झालेले आहेत. मौदुरे उकडायला जास्त टाईम लागत नाही, लगेच उकडले जातात. तर यात आपण चवीनुसार मीठ घालून घेतोय. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, परत मिक्स करून घ्यायचं आहे, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत, बारीक स्लो गॅस करून. त्यानंतर आता तुम्ही इथे बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर आता आपण यात टाकतो वाटण जे आपण बनवलेलं, तर वाटण यात टाकून घ्यायचं आहे. चटणी खायला खूप छान लागते, भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान लागते, तर नक्की ट्राय करा. चांगलं मिक्स करून घेतो आपण आता.
मिक्स करून झाल्यानंतर बघू शकता इथे तुम्ही चटणीचा कलर एकदम चेंज झालेला आहे. दिसायला पण खूप छान दिसतीये आणि खायला पण खूप छान लागते. स्लो गॅसवरच आता आपल्याला शिजवायची आहे. 2 मिनटं आपण स्लो गॅसवरच ठेवतोय. बघू शकता इथे चटणी, मौजुऱ्याची चटणी इथे एकदम रेडी झालेली आहे. किती छान दिसते बघू शकता. मस्त सुट्टी मस्त रेडी झालेली आहे खाण्यासाठी एकदम. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करून मला नक्कीच कळवा, लाईक करा. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान दिसते भाजी चटणी, तर नक्की ट्राय करा.